Hello friends, RCC work पूर्ण झालेला आहे, पाहू शकता. हे बघा, आणि बांधकाम वगैरे पण झालेलं आहे लिंटल लेवलपर्यंत. हे बघा, पाहू शकता. हे बघा, पाहू शकता, थर्ड फ्लोअरपर्यंत सेम आहे. बाल्कनी वगैरे, विंडो वगैरे सेम जागीच आहे. वरती लिंटल वगैरे भरायचं काम चालू आहे. चला आपण पाहूयात. हे बघा, माल बनवतायत लिंटल वगैरे भरण्यासाठी, लिंटल पोटमाळा वगैरे. हे बघा अशा प्रकारे. आणि बघा, हे बघा, हा जो आहे आपला पप्पू आहे, पप्प्या साईडचा इन्चार्ज. हा हे बघा, पोटमाळा वगैरे भरून झालेले आहेत. हे पाहू शकता, कॉन्क्रीट झालेलं आहे. इकडे चालू आहे, आणखीन थोडं समोर राहिलं आहे. हे हॉल आहे, हॉल आणि ही बाल्कनी. बांधकाम वगैरे आणखीन बाकी आहे. इथे रोडचं काम चालू आहे, JCB वगैरे चालू आहे ना. हे टॉयलेट बाथरूम, हे बेडरूम आहे. टॉयलेट बाथरूम अलग अलग वेगळे वेगळे आहे. हा किचन, वरती पण 1 RK काढलेला आहे. वरी पत्र वगैरे काहीतरी टाकतील, स्लॅब नाही घेतलेलं. हे लास्ट टेरिस्टवरती हे बघा, समोर पण काम चालू आहे, स्टाईल फरशी वगैरे लावायचं. हे बघा, चौकट पट्टी मार्बलमध्येच केलेलं आहे, स्टाईल फरशीमध्ये. बघा, काही ठिकाणी रेडीमेड वापरलं जातं लाकडांचं वगैरे, आणि लोखंडाचं पण वापरलं जातं. आणि ही क्रॅन मशीन आहे, वाळू वगैरे विटा चढवण्यासाठी या मशीनचा वापर केला जातो, विटा वगैरे चढवण्यासाठी. हे बघा, जिना मस्त दिसतोय, डेंजर. काम पूर्ण झाल्यानंतर आणखीन खूप छान दिसणार आहे हा जिना. आणि हे बघा, पोटमाळा ठोकायचं काम चालू आहे इथे. पोटमाळा वगैरे ठोकतायत, हे पोटमाळा सज्जा.
गावाकडे नेंटल बोलतात त्याला. हे आप्पा आहेत फुल कारागीर. कुठलंही काम असू द्या, मस्त करतात. हे जिन्याजवळील विंडो, हे बघा. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी एवढंच. चला बाय मित्रांनो.